सियाचीन म्हणजे जगातली सर्वात उंच युद्धभूमी, जिथे इंडियन आर्मी आपलं कर्तव्य बजावते. युद्धभूमी एवढी अवघड आहे की तिथे पोहोचणं हे सामान्यांसाठी तर सोडाच, पण सैनिकांसाठी खूप कठीण जातं. अधेमध्ये राजकीय नेते आलेच तर ते फार फार तर बेस कॅम्पपर्यंत पोहोचतात, जो 12,000 फूट उंच आहे. पण इथली आर्मी ही 20,000 फूट उंचीवर सीमेचं रक्षण करत असते. इथला खर्चही कमालीचा होतो. इथं दौरा करणारे आणि सैनिकांची परिस्थिती पाहणारे शरद पवार हे पहिले संरक्षण मंत्री ठरलेले. त्या हवामानात टिकाव धरण्यासाठी लागणारे कपडे, जेवण, पाणी यांची कमतरता असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. एक साधं अंड जरी वर न्यायचं तरी त्याला 50 रुपये खर्च येतोय, हे तेव्हा त्यांच्या लक्षात आलेलं. आताच्या घडीला सियाचीनमध्ये सैनिकांवर 5 कोटींचा खर्च केला जातो दररोज आणि वर्षाला एका सैनिकावर खर्च होतात 18 लाख. असं काय आहे या ठिकाणी? सियाचीन बॉर्डर एवढी अवघड कशी आणि तरीही तिथे आपले भारतीय जवान कसे राहतात, सगळं सांगतो या व्हिडिओमध्ये. 1984 पासून इथल्या खराब हवामानामुळे 869 सैनिकांनी आपले प्राण गमावलेत. 1984 मध्ये सियाचीनला लष्करी तळ बनवला गेला आणि 2015 पर्यंत फक्त हवामानामुळेच इथे इतके जवान शहीद झाले. हे ठिकाण इतकं दुर्गम आहे की सहज कोणी इथे पोहोचू शकत नाही आणि जगातल्या सर्वात उंच युद्धभूमीवर जाणं हे सर्वसामान्यांसाठी तर एक स्वप्नच आहे. भारत सरकार दररोज इथल्या सैनिकांवर 5 कोटी रुपये खर्च करतं. इथलं हवामान इतकं विचित्र आहे की इथे राहणं हे काय खायचं काम नाहीये. इथे टेम्परेचर हे निगेटिव्हमध्ये असतं. धातूच्या कोणत्याही वस्तूला हात लावला तरी गोठून जाण्याची शक्यता असते. या जागेवर बराच वेळ राहिला तर दृष्टी आणि ऐकण्याची शक्तीही कमी होते, स्मरणशक्ती कमकुवत होते, बोटं गोठतात तर कधी कधी कापावी लागतात. इथे हिवाळ्यात तापमान हे -60 डिग्रीपर्यंत जातं तर उन्हाळ्यात ते 30 डिग्री असतं. तरीही 3000 जवान नेहमी इथे तैनात असतात. पाकिस्तान नेहमी या भागावर दावा करतो, पण भारताकडून त्याला चांगलंच प्रत्युत्तर दिलं जातं. यात संघर्षामुळे भारत आणि पाकिस्तान दोन्ही देश इथून सैनिक मागे घेत नाहीत, कारण हा भाग संरक्षणाच्या दृष्टीने खूपच संवेदनशील आहे. बरं, इथला होणारा खर्च हाही साधासुद्धा नसतो. एका सैनिकावर सरासरी खर्च हा सुमारे 18.25 लाख रुपये येतो. त्यात पगार, भत्ते, उपकरणं आणि लॉजिस्टिक्स यात असतात. सियाचीनमध्ये सुमारे 10,000 सैनिक तैनात असतात. काही रिपोर्ट्सनुसार त्यांच्या देखभालीसाठी दररोज 5 कोटी रुपये खर्च होतात, म्हणजे वर्षाला हा खर्च 18,250 कोटी इतका होतो. शिवाय सैनिकांना हाय अल्टिट्यूड भत्ता मिळतो, जो दर्जानुसार बदलत असतो. उदाहरणार्थ लेफ्टनंट कर्नलसाठी 3,400 ते 5,300 रुपये, मेजरसाठी 2,700 रुपये, कॅप्टनसाठी 1,980 रुपये आणि JCO साठी 1,440 रुपये प्रति महिना मिळतात. हा भत्ता वर्षाला 17,280 ते 63,600 रुपये असू शकतो. इथे वापरण्यात येणाऱ्या सोल्डियास कपड्यावरही खूप खर्च होतो. सियाचीनच्या थंड हवामानातून वाचण्यासाठी विशेष थर्मल कपडे, बूट आणि स्लीपिंग बॅग्स यांसारख्या किट्स लागतात, ज्यावर खर्च हा पर सैनिक 1 ते 2 लाख रुपये. हेलिकॉप्टरद्वारे अन्न, इंधन आणि साहित्याचा पुरवठा करावा लागतो. तसंच frost bite, high altitude sickness यांसारख्या आजारांवरील वैद्यकीय खर्चामुळे आणखीनच खर्च वाढतो. एका सैनिकावर वर्षाला 20 ते 25 लाख रुपये खर्च होतो. त्यासाठीही उच्च दर्जाच्या अधिकाऱ्यांसाठीचा खर्च हा याहीपेक्षा जास्त असतो. थोडक्यात हा खर्च अतिथंड हवामान आणि दुर्गम भूभागामुळे जास्त आहे, हे क्लिअर झालं. पण इतक्या कठीण ठिकाणी हे सैनिक कसे राहतात आणि सियाचीनवर नियंत्रण ठेवणं का महत्वाचं आहे तेही सांगतो. तर आपण ज्या ठिकाणाबद्दल बोलतोय ती काराकोरम पर्वतरांग आहे, भारत, चीन, पाकिस्तानच्या त्रिकोणात. पाकिस्तानचा भाग लहान आहे, भारतासाठी ही जागा महत्वाची आहे कारण इथून नुब्रा नदी ही उगम पावते, जी सिंधू नदीला मिळते. पाकिस्तानच्या पंजाबसाठी हा पाण्याचा एक मोठा सोर्स आहे. यावर कंट्रोल म्हणजे पाकिस्तानसोबतच्या कराराची ताकद. शिवाय हे काश्मीरमध्ये प्रवेशाचं ठिकाण आहे. सियाचीनच्या मदतीने चीन आणि पाकिस्तान काश्मीरमध्ये घुसू शकतात, त्यामुळे इथे कठोर सुरक्षा आहे. 1984 साली भारतीय लष्कराने ऑपरेशन मेघदूत राबवून या भागावर पूर्ण नियंत्रण मिळवलेलं. त्या दिवसापासून आजपर्यंत भारतीय जवान या रणांगणावर तैनात असतात. पाकिस्तानने अनेक वेळा सियाचीनवर डोळा ठेवला, परंतु भारतीय सैन्याने त्यांचे सगळे प्रयत्न हाणून पाडले. म्हणूनच आज सियाचीन हा भारतीय शौर्याचा आणि शिस्तीचा अभिमान मानला जातो. त्यामुळे तिथल्या सुरक्षेवर आणि सैनिकांच्या आरोग्यांवर कोटींचा निधी खर्च केला जातो आणि आपलं संरक्षण करणाऱ्या सैनिकांवर होणारा खर्चही हा योग्यच आहे, त्याबद्दल दुमत नाही. पण आव्हानही तितकीच आहेत. भारतीय जवानांना हिमालयांच्या रांगांवर पूर्ण चढून वर जावं लागायचं, खूप जास्त खर्चही करावा लागायचा. पण सैन्य ठेवण्याच्या गरजेमुळे अशा मोठ्या खर्चाचा भार सहन करणं हा नाईलाज होता. त्यामुळे हा खर्च टाळायचा असेल तर दोन्ही देशांनी सियाचीनमधून सैन्य माघारी घेणं आवश्यक असल्याचं मत तत्कालीन संरक्षण मंत्री शरद पवारांच्या लक्षात आलेलं. त्यासाठी दोन्ही देशांमध्ये चर्चा करण्याचा प्रयत्नही त्यांनी केला होता, कारण सियाचीनमधला सर्वात मोठा शत्रू म्हणजे इथलं धोकादायक हवामान. या हवामानामुळे इथे दरवर्षी प्रत्येक सैनिकावर कोटी रुपयांचा खर्च केला जातो. खर्चही वाचेल आणि सैनिकांची जीवही धोक्यात असल्यामुळे त्यापेक्षा सहमतीने आपण इथून सैन्य मागे घेऊयात असा विचार त्यांचा होता. पण तसा बदल पुढे झाला नसल्याचं काही दिसत नाही, कारण आज याच बॉर्डरवर भारताचे 3000 सैनिक तैनात आहेत. त्यांना आमचा सलाम. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती तुम्हाला मिळवायची असेल तर आमच्या लगावबत्ती या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.